नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. बिग बॉसच्या घरात होणारे राडे यावर प्रेक्षकही त्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. अशातच आता बिग बॉस सीझन एक ची विजेता मेघा धाडे हिने देखील घरातील एका स्पर्धकाला थेट धमकीच दिली आहे. या स्पर्धकाला बाहेर काढण्यासाठी तिने प्रेक्षकांकडे आव्हान केले आहे. मित्रांनो, ही स्पर्धक आहे बिग बॉसच्या घरातील जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकर ज्याप्रमाणे बिग बॉसच्या घरात इतर सदस्यांबरोबर वागत आहे ते अनेक प्रेक्षकांना आता खटकत आहे. त्यामुळे सोशल मीडियावर तिच्यावर मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात आहे आणि आता मेघा धाडेने देखील तिच्या विरोधात एक पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये मेघा लिहिते, माझ्या लाडक्या बीबी मराठीच्या प्रेक्षकांनो, ही आगाऊ कार्टी जान्हवी नॉमिनेशनला आलीच तर तिला सोडू नका, तिला बाहेरचा रस्ता नक्की दाखवा. ही कळकळीची ओट आउट अपील आहे माझी, असे म्हणत मेघाने संताप्तजनक इमोजी देखील शेअर केले आहेत. त्यामुळे मेघाची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे. अनेकांनी तिच्या या पोस्टचं समर्थन केलं आहे. तर बिग बॉसच्या घरातील जान्हवीबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.